डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य आहे आणि त्याच निमित्त चैत्यभूमी आणि इंदू मिलवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळेला गृहनिर्माण राज्यमंत्री सचिन अहिर आणि मुंबईचे पालकमंत्री जयंत पाटील उपस्थित होते. ही पुष्पवृष्टीची एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य आपण फक्त जय महाराष्ट्रावर पाहू शकतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करताना लाखो अनुयायी चैत्यभूमीवर दाखल झालेले आहेत आणि हेच औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. पालकमंत्री जयंत पाटील यांनी हेलिकॉप्टरमधून ही पुष्पवृष्टी केली आहे. त्यांच्यासोबत गृहनिर्माण राज्यमंत्री सचिन अहिरही आहेत. ही थेट दृश्य आपण पाहतोय, एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य पाहतोय फक्त जय महाराष्ट्रावर. मुंबईचे पालकमंत्री जयंत पाटील यांनी अवकाशातून पुष्पवृष्टी केलेली आहे चैत्यभूमी आणि इंदुमिल परिसरात. ही एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य आपण फक्त जय महाराष्ट्रावर पाहतोय. या दृश्यांमध्ये दिसतंय लाखो भाविक, लाखो अनुयायी बाबासाहेबांचे चैत्यभूमीवर दाखल झालेले आहेत. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय फक्त जय महाराष्ट्रावर. आणि यानंतर एक ब्रेकिंग बातमी येते, ती म्हणजे इंदू मिलमध्ये आरपीआयनं प्रतिकात्मक भूमिपूजन केल्याची ही ब्रेकिंग बातमी आहे. इंदू मिलच्या बाहेर शिलान्यासाठी शिला लावल्याची ही ब्रेकिंग बातमी येते. हजारो समर्थकांसह रामदास आठवले यांनी शिलान्यास केलेला आहे. ब्रेकिंग बातमी, आरपीआयनं इंदू मिलच्या बाहेर प्रतिकात्मक भूमिपूजन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी भूमिपूजन करू असा इशारा रामदास आठवलेंनी दिला होता. राज्य सरकारनं 6 डिसेंबर पूर्वी हे भूमिपूजन करावं असं आठवलेंनी म्हटलं होतं, मात्र तसं झालं नाही. काल रात्री सुद्धा आरपीआय समर्थक, आरपीआय कार्यकर्ते आक्रमक झाले होते आणि त्यांनी प्रतिकात्मक भूमिपूजन करण्याचा इंदू मिलमध्ये घुसून प्रयत्न केला होता. आज ही ताजी दृश्य आहेत. हजारो समर्थकांसह रामदास आठवले यांनी इंदू मिल बाहेर शिलान्यासासाठी शिला बसवण्याचा प्रयत्न केलाय. प्रतिकात्मक असं भूमिपूजन करण्यात आलेलं आहे आरपीआय कडून आणि या संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत. जयेश वाणी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत फोनलाईनवरून. जयेश, आपण पाहतोय प्रतिकात्मक भूमिपूजन करण्यात आलेलं आहे आरपीआय तर्फे, काय अधिक माहिती आहे सध्या?
रामदास आठवलेंनी काही दिवसांपूर्वीच अशी घोषणा केली होती की 6 डिसेंबर पूर्वी जर इंदू मिलच्या जागेचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय स्मारकासाठी त्याचं जर भूमिपूजन झालं नाही तर ते आंदोलन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे हातात घेण्यात येईल आणि त्यांच्या वतीनं तिथे शिलान्यास करण्यात येईल. आज मोठा पोलीस बंदोबस्त आणि मोठा फौजफाटा बघता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांना हे शक्य झालं नाही. मात्र तसं असलं तरी प्रतिकात्मक स्वरूपामध्ये शिलान्यास करण्याचं जे आंदोलन आहे ते पूर्ण करण्यात आलं आहे. आपण बघू शकतो इंदू मिलला लागून जी भिंत आहे त्या भिंतीला बरोबर इथे ही जी शिला लावण्यात आलेली आहे ही शिला काही महिन्यापूर्वी हिचं अनावरण केलं गेलं होतं आणि अशी एक चेतावणी दिली गेली होती सरकारला की ताबडतोबीनं हे शिलान्यास करावं, अन्यथा रिपब्लिकन पक्षातर्फे करण्यात येईल. आज आपली धमकी खरी करून दाखवत प्रतिकात्मक का होईना, कारण की पोलीस बंदोबस्त इतका मोठा होता की कार्यकर्त्यांनी जर ठरवलं असतं आतमध्ये जायचं तर कुठला तरी वेगळा प्रसंग उद्भवू शकला असता आणि त्यामुळे कार्यकर्त्यांना किंवा पोलीस